नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो घेवडा लागवड संदर्भात संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, घेवडा लागवड संदर्भात आपल्याला कोणकोणची माहिती माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, घेवडा पेरण्याचा टायमिंग, त्यानंतर घेवडा पेरण्याची पद्धत, घेवड्याला पाणी देण्याची पद्धत शेतकरी मित्रांनो, आणि खत कोणचं पेरायला पाहिजे आणि बियाणं कोणचं वापरायला पाहिजे, ते ही संपूर्ण शेतकरी मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तरी स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. आणि तुमचा घेवडा <clears throat> उगवण्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. उगवल्यापासून नंतर तुम्हाला खत आसन, औषध आसन ही संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र आपली चुका करतात आणि त्यांचे घेवडे उगवत नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे 100% तुमचा घेवडा व्यवस्थित चांगल्या प्रकारे उगवण. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण आपल्या विषयाकडे वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला टायमिंग म्हणताना तर शेतकरी मित्रांनो ह्याचा 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर शेतकरी मित्रांनो ह्या दिवसात जर घेवडा पेरला तर व्यवस्थित चांगल्या प्रकारे आवरेज देतं. त्यानंतर पुढं जर त्याचं लांब म्हणजे 15 नोव्हेंबरच्या जसं जसं पुढं पेरताना शेतकरी मित्रांनो पेरणी होईल तर शेतकरी मित्रांनो त्याला आवरेज कमी प्रमाणात येत आहे. त्यामुळं शक्यतो 15 नोव्हेंबरच्या आतच पेरणी करा, त्याच्या पुढं पेरणी करू नका शेतकरी मित्रांनो. हे झालं शेतकरी मित्रांनो टायमिंगबद्दल. आणि त्यानंतर दुसरं मित्रांनो की आपल्याला घेवडा कशा पद्धतीनं पेरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात चांगली पद्धत शेतकरी मित्रांनो म्हणजे <clears throat> ह्याच्या पुढं ठिबक फेल आहे शेतकरी मित्रांनो आणि तुमचं पिंकलर फेल आहे शेतकरी मित्रांनो. सगळ्यात चांगलं आवरेज देत आहे आणि आपल्याला सगळ्यात चांगली पद्धत आहे मित्रांनो आणि पाणी द्यायला सोपी ही पद्धत म्हणजे सरीवरंबा पद्धत शेतकरी मित्रांनो. तर सरीवरंबा पद्धतीमध्ये शेतकरी मित्रांनो काय होतं आहे की तुमचा घेवडा पीक हे चांगल्या प्रकारे येतं आहे, त्याचं अंतर व्यवस्थित राहतं आहे. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुमच्या हिवाळ्यामध्ये पाणी द्यायला तुम्हाला सळविणार नाही शेतकरी मित्रांनो. रात्रपाळी असते, त्याच्यामुळे काय होतं आहे की तुम्ही बेजार होतात. त्याच्यामुळं शक्यतो तुम्ही सरीवरंबा पद्धत. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे तर ठिबकच्या सहाय्यानं शेतकरी मित्रांनो, ठिबकवर सुद्धा काय होतं आहे की आपलं ठिबक जे आहे तर 4 फुटाच्या आत काय नसतं, या जमतं आहे पण नसतं शेतकरी मित्रांनो, 4 फुटावर ठिबक असतं आहे. आणि त्याच्यामध्ये काय होतं आहे की आपल्याला काकऱ्या आपल्याला 2 फुटावर काकऱ्या होत्या, म्हणजे एका लॅटरवर जर 2 काकऱ्या लावल्या तरी 2 फुटा एक काकरीचं अंतर होतं आहे. त्यामुळं आपल्याला काय होतं की झाडाची संख्या कमी बसते आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे सरीवरंबा पद्धत. 3 फुटावर सरी पाडायची आणि दोन्ही साईडनं टोकन करायचं. आता काय झालं की नवीन जे 28 HP tractor आहेत त्यांना सिस्टम आली की सरी काढतात आणि पेरणी करून देते शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं सरीवरंबा पद्धतीनंच पेरावा.
आणि पेरताना एक काळजी घ्यायची तरी शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे आपण कोरड्या जमिनीत पेरायचं नाही, म्हणजे कोरड्या जमिनीत पेरायचं आहे, परंतु शेतकरी मित्रांनो एकदा पहिलं त्याला ओलून घ्यायचं आहे किंवा पाऊस पडलेला असेल, तुमची जमीन ओली असेल तर काही अडचण नाही. का की <clears throat> जर कोरड्या जमिनीत पेरलं तुम्ही आणि त्याच्यावर जर पाणी दिलं शेतकरी मित्रांनो, तुमचा घेवडा कमी प्रमाणात उगवतोय किंवा बीज सडण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो पहिल्यांदा व्यवस्थित थोडंफार ओलून घ्या आणि नंतर पेरणी करून घ्या. आणि पेरणी झाल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पहिलं पाणी जे आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्याने द्यायचं आहे. कारण काय की थोडं पाणी जर दिलं शेतकरी मित्रांनो, पहिली काय खालून ओलं असते, थोडं पाणी दिलं तर व्यवस्थित चांगल्या प्रकारे उगून निघत आहे. आणि जर तुम्ही मोकळं पाणी दिलं, दांडाच्या साहाय्याने जर मोकळं पाणी दिलं, जमीन जर पाणी सोडणारी असन, म्हणजे पाणी सोडणारी असन जमीन, वापसा लवकर येणारी असन जमीन, तर त्या जमिनीमध्ये व्यवस्थित उगवतो. परंतु शेतकरी मित्रांनो जी जमीन <clears throat> पाणी धरून ठेवते त्या जमिनीमध्ये पातळ घेवडा उगवतो, म्हणजे दाट उगवत नाही आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपल्या उत्पन्नात घट होते. त्यामुळं काय करा की शक्यतो पहिलं पाणी जे आहे तर ठिबकच्या साहाय्याने किंवा स्प्रिंकलरच्या साहाय्याने द्या. आणि ठिबकवर घेवडा लावला तर चांगलंच आहे, काय अडचण नाही. परंतु शेतकरी मित्रांनो सगळ्याकडे ठिबक नसते, तर त्यामुळं ठिबकवर लावलं तर ठिबकवर काय अडचण येत नाही, उगवण्याशक्ती व्यवस्थित होती. पण ठिबक सगळ्याकडे नसते, त्याच्यामुळं सगळ्यात चांगली पद्धत जी आहे ते सरीवरंबा पद्धत. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला बियाणं कोणचं वापरायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला बियाणं जे आहे तर पहिलं जुनी व्हरायटी जी आहे ते वरुण आहे शेतकरी मित्रांनो. वरुण व्हरायटी जी आहे तर उत्पन्नाला जास्त पण थोडाफार भाव कमी येतो शेतकरी मित्रांनो, पण 5-5,500 6,000 रुपये कंटिन्यू दरवर्षी त्याला भाव भेटत राहतो शेतकरी मित्रांनो वरून. पण त्याच्यात काय आहे की उत्पन्न चांगलं देते शेतकरी मित्रांनो, कोणत्या रानावर येणारी आणि उत्पन्न चांगलं देणारी व्हरायटी आहे वरून. त्यानंतर शेतकरी मित्रांनो 2 नंबरला व्हरायटी आहे ब्राझील वाघ्या आणि देशी वाघ्या. तर शेतकरी मित्रांनो ह्या उत्पन्नाला 8 ते 10 क्विंटल उत्पन्नाला आणि भाव म्हणताना तर शेतकरी मित्रांनो 7-7,500 रुपये दरवर्षी ह्यांना कंपल्सरी भाव राहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो ब्राझील वाघ्या आणि देशी वाघ्या हे दोन नंबरच्या. आणि 3 नंबरला शेतकरी मित्रांनो डायमंड आणि कुन्नीलाल. तर शेतकरी मित्रांनो डायमंड जे आहे तर गेल्या वर्षी शेतकरी मित्रांनो कोणत्या कारणामुळे भाव कमी राहिला काही मिळणार नाही, पण गेल्या वर्षी शेतकरी मित्रांनो त्याला 5 ते 5,500 रुपये भाव राहिला डायमंडला. आणि त्याच्या मागच्या वर्षी मागं 2-3 वर्षाखाली शेतकरी मित्रांनो डायमंड जे आहे तर 10-11 हजार रुपये भाव भेटला होता. पण गेल्या वर्षी जे आहे तर डायमंडला 5 ते 5,500 रुपयेच भाव भेटला. आणि <clears throat> जे आता गेल्या वर्षी आलेलं बियाणं आहे ते म्हणजे कुन्नीलाल. तर शेतकरी मित्रांनो जे कुन्नीलाल बियाणं आहे तर ते 7-8 क्विंटल ॲव्हरेज देणारं बियाणं आहे आणि त्याला भाव शेतकरी मित्रांनो गेल्या वर्षी जे आहे तर 10 ते 11 हजार रुपये भाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो अशी होती बियाणाची माहिती. आणि मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो व्यापारी असन कुणी असन खरेदी करणारे व्यापारी जे असतात त्यांना कुणालाही माहीत नसतं की कोणत्या घेवड्याला जास्त भाव राहील ह्या सीझनला. त्याच्यामुळे मार्केटची कुणालाही माहिती नसती. आपल्या मनावर कोणचा घेवडा पेरायचा किंवा नाही पेरायचा हे आपण स्वतः ठरवायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, ही होती बियाण्याबद्दल माहिती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो खताची माहिती. तर खत शेतकरी मित्रांनो पेरता वेळ 10-26-26 किंवा 20-20-0 20-20-0-13 हे खत पेरायचं आहे. पेरता वेळ एकर एक पोतं शेतकरी मित्रांनो. ही होती खताबद्दल माहिती शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पेरता वेळेस एक काळजी घ्यायची की बियाण्याला बीज प्रक्रिया करायला, बियाण्याची बीज प्रक्रिया करायला विसरायचं नाही. कारण काय आहे की शेतकरी मित्रांनो सध्या आभाळ आहे आणि आभाळामध्ये बियाणं खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळं गावचे भेटतं या कृषी सेवा केंद्रावर गावची एक बाटली घेऊन यायची, एका बॅगला एक बाटली भेटते या 100 ml आणि ती व्यवस्थित बियाणाला लावून घ्यायचं शेतकरी मित्रांनो. किंवा जैविक बुरशीनाशक भेटतं, हुमिक भेटतं, त्याची बीज प्रक्रिया करा आणि पेरून द्या शेतकरी मित्रांनो. कारण काय आहे की ज्यावेळेस आपला घेवडा उगून येतो आहे आणि 10 ते 15 दिवसाचा घेवडा होतो आहे, त्यावेळेस शेतकरी मित्रांनो मुळकूज किंवा मर रोग लागत आहे, त्याच्यामुळे ते होऊ नये आणि आपल्या उत्पन्नात घट होऊ नये. त्याच्यामुळं लय महाग नसतं शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रियाचं औषध, ते बीज प्रक्रिया करायला विसरू नका. ही होती आजची माहिती शेतकरी मित्र. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.